भारत आणि जपान यांच्यातले संबंध रॉटरी क्लब हिरोशिमा नॉर्थ क्लबने पुण्यातील रॉटरी क्लब गांधी भवन आणि रॉटरी क्लब तळेगाव दाभाडे यांच्या सहयोगाने हाती घेतलेल्या प्रकल्पामुळे वृद्धिंगत होतील, असा विश्वास रॉटरी क्लब हिरोशिमा नॉर्थचे अध्यक्ष सुबाउची अकियोशी यांनी व्यक्त केला. या तीन रॉटरी क्लबच्या वतीने हाती घेण्यात आलेल्या स्तनकर्करोग निमित्त स्तनकर्करोग माहिती तपासणी व व्यवस्थापन या उपक्रमाचे मुळशी तालुक्यातल्या चांदखेड येथे उद्घाटन करताना ते बोलत होते. जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी ढोल आणि लेझिमच्या तालात जपानी पथकाचं स्वागत केलं. चांदखेडच्या सरपंच मीना माळी, विलास शहा, रॉटरी गांधी भवनच्या अध्यक्ष मीनल धोत्रे, रॉटरी तळेगाव दाभाडेचे अध्यक्ष कमलेश कारले, डॉक्टर शेखर कुलकर्णी आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
तर महिलांना आज फार जागरूकतेची गरज आहे. आज जे काही स्तनाविषयी महिला खूप लाजतात बाहेर यायला, छोटे छोटे त्यानुसार त्यामध्ये आजार होतात आणि या शिबिराच्या माध्यमातून नक्कीच महिलांना यांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की जर भविष्यामध्ये काही त्या महिलेमध्ये काही गाठ वगैरे किंवा आणखीन काही समस्या आढळली तर ते पुढचं जे जो काही खर्च होणार आहे तो यांच्यामार्फतच होणार आहे आणि नक्कीच या याचा माझ्या गावातील महिलांना खूप चांगला फायदा होणार आहे. आणि आज ही गरज आहे की महिला काय करते, स्वतःकडे कधी पण लक्ष देत नाही, स्वतःच्या आरोग्याकडे ती नेहमीच दुर्लक्षित असते. पण आज या माध्यमातून तिला नक्कीच तो फायदा होईल आणि बराचसा मला महिलांचा खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. महिला येतात येत आहे, चार वाजेपर्यंत याचा टाईमही आहे आणि याच्यातून नक्कीच त्यांना त्यांचा खर्चही वाचणार आहे जर भविष्यामध्ये काही आढळलं तर. आणि यांचं मी रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे आणि दुसऱ्या ज्या संस्था आहेत त्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
आरोग्य शिबिर चांदखेड गावच्या प्रथम नागरिक सरपंच ताई सौ मीनाताई दत्तात्रय माळी यांच्या आणि रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमानाने हे शिबिर आयोजित केलेले आहे. तर गावातील महिलांना याचा खूप फायदा होईल आणि आत्ताच सरपंच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे पूर्व काळजी कशी घ्यावी हे महिलांना समजलं आणि याच्यामधून काही जरी आरोग्यविषयी महिला थोडंसं दुर्लक्ष करतात, परंतु या शिबिरामुळे त्यांना लक्षात येईल की आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि जर काही थोडंफार असं आढळलं तर लगेचच त्या त्याच्यावर उपचार घेऊन बऱ्या होतील. तर या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
今日は日本の広島北ロータリークラブから参りました。えー、この、えー、船の周辺で、えー、がんの啓発活動をするためにやってまいりました。
आम्ही जपानच्या हिरोशिमा नॉर्थ क्लब चं रिप्रेझेंटेशन करतो, तिथून आम्ही आलेलो आहोत. पुण्याच्या रोटरी क्लब ऑफ पुणे गांधी भवन बरोबर आज इथे आम्ही कॅन्सर रिलेटेड अवेअरनेस कॅम्प आणि स्क्रीनिंग असा प्रकल्प हाती घेतलेला आहे.
पुण्याचे रोटरी क्लब गांधी भवन आणि अ, तळेगाव दाभाडे रोटरी क्लब यांच्या बरोबरीने हा आम्ही अ, प्रकल्प करतोय. भारतामध्ये अ, कॅन्सरचं प्रमाण सध्या वाढतं आहे, तर ती परिस्थिती अ, थोडीशी कंट्रोलमध्ये आणण्यासाठी किंवा आत्ता जेवढी रुग्णांची संख्या आहे ती कमी करण्यासाठी या दोन रोटरी क्लबच्या अ, बरोबरीने आम्ही हे काम करतो आणि त्याच्या हा प्रकल्प नक्की यशस्वी होईल.